नमस्कार, मी Rahul Kulkarni. सर्वोच्च न्यायालयामध्ये आत्ताच वक्फ कायद्यासंदर्भातली सलग दुसऱ्या दिवशीची सुनावणी संपली आणि आता पुढची सुनावणी हे आपले विद्यमान सरन्यायाधीश निवृत्त होण्याच्या आधी होणार आहे. आणि मला खात्री आहे की ज्या पद्धतीनं आतापर्यंत सर्वोच्च न्यायालय वेगळ्या प्रकरणामध्ये वागले, कारण त्यांच्यासमोर खूप सारे कज्जे पेंडिंग आहेत, तर ह्या विद्यमान सरन्यायाधीशाच्या कार्यकाळामध्ये हे प्रकरण निकाली निघेल अशी शक्यता कमी आहे. पण त्याच्यानंतर भूषण आपले जे गवई साहेब आहेत तेच सरन्यायाधीश पुढे होणार असल्यामुळं महाराष्ट्राचा संदर्भ वक्फ कायद्यासंदर्भामध्ये पुढेही राहणार आहे. पण आज इंटरेस्टिंग गोष्ट घडली. बऱ्याच जणांनी असं इंटरप्रिटेशन केलं की सर्वोच्च न्यायालयाने वक्फच्या कायद्याला स्थगिती दिलेली आहे. माझ्या मते असं काही झालेलं नाहीये. केंद्र सरकारला सर्वोच्च न्यायालयाने काही प्रश्न विचारले, काही आक्षेप घेतले, बऱ्याच काळ एकमेकांमध्ये आर्ग्युमेंट झाली आणि मग सीजेआयनी विचारलेल्या प्रश्नाला महाभियोक्तांनी काही उत्तरं सांगितली, काही मुद्दे मांडले आणि त्याच्यानंतर पुढे 7 दिवसानंतर आपण ह्या संदर्भामध्ये पुढे बसू आणि चर्चा करू असं म्हटलं. पण काल जशी कपिल सिब्बल आणि मंडळींनीच मागणी केली होती की वक्फ कायद्याला स्थगिती दिली पाहिजे, कालही न्यायालयाने नकार दिला होता. आजही एवढंच म्हटलंय न्यायालय की ह्यातल्या ज्या 2-3 तरतुदी आहेत त्या तरतुदी संदर्भामध्ये तुम्ही कुठलीही कारवाई करू नये, जसं की गैरमुस्लिमांची नियुक्ती करणं किंवा वक्फ कायद्यातल्या तरतुदीनुसार हा जो नवीन अमेंडमेंट झालेला कायदा आहे 2025चा, त्या कायद्यानुसार जे अनेक अशी गावं आहेत की ज्या गावामध्ये तुम्हाला या गावाच्या संदर्भामध्ये असा निवाडा करता येईल की ही संपत्ती ही सगळी आमच्याच ताब्यात द्यायची आहे, तर ह्या संदर्भामध्ये कोणताही निर्णय घेण्यामध्ये सरकारला आडकाठी करण्यात आलेली आहे आणि पुढे 7 दिवसानंतर जेव्हा उत्तर येईल त्याच्यानंतर आपण ह्या संदर्भातली कारवाई करू असं न्यायालयाने म्हटलंय आणि तसं आश्वासन हे सरकारच्या वतीनं सुद्धा देण्यात आलेलं आहे. आणि इंटरेस्टिंग गोष्ट आहे की जवळपास 100 ते 150 एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये याचिका न्यायालयामध्ये प्रलंबित आहेत आणि त्या याचिकावरती इतकी सगळी कागदपत्र बघून त्याची पाहणी करून त्या संदर्भामध्ये प्रत्यक्षात सुनावणी करणं हे खरोखर अवघड चाललेलं आहे सर्वोच्च न्यायालयाने. आणि म्हणून न्यायालय म्हटलं की तुम्हीच ठरवा की 5 एक याचिका कोणत्या असतील की ज्या याचिकावरती आम्हाला विचार करायचा आहे आणि त्यातल्या महत्वाच्या मुद्द्यावरती आम्ही बोलूया. तर काय काय झालं होतं ते आपण बघूया की काल जेव्हा सुनावणी झाली तेव्हा कुठले महत्वाचे मुद्दे होते की ज्या मुद्द्यावरती सर्वोच्च न्यायालय काय म्हटलं होतं. सर्वोच्च न्यायालय म्हटलं की वक्फ कोडावर केंद्राचा प्रतिसाद येईपर्यंत वक्फ मालमत्तेची स्थिती बदलणार नाही. म्हणजे ही प्रॉपर्टी खरोखर वक्फ प्रॉपर्टी आहे की खाजगी प्रॉपर्टी आहे की आणखी कुणाची आहे की सरकार दरबारी जमा करायची आहे याबद्दलचा कोणताही निवाडा होणार नाही. न्यायालयाने वक्फ घोषित केलेली मालमत्ता रद्द केली जाणार नाही. म्हणजे न्यायालयाने सांगितलं की ही वक्फ प्रॉपर्टी आहे तर ती काही रद्द करणार नाही आणि वक्फ बोर्ड आणि केंद्रीय वक्फ परिषदेवरच्या नियुक्त्या होणार नाहीत. साधारणतः 36-40 आपल्याकडे जे काही वक्फ बोर्ड आहेत राज्यात पण आहेत आणि केंद्रात पण आहेत, तर त्याच्यावरची जी नियुक्ती आहे ती नियुक्ती आता अशी अशी तुम्ही करता येणार नाही तुम्हाला, अशा पद्धतीचा कालही आर्ग्युमेंट झालं होतं आणि आजही तेच आर्ग्युमेंट झालेलं आहे. असदुद्दीन ओवैसी आणि तत्सम मंडळी जे समर्थनात गेलेले आहेत आणि जे विरोधात गेलेले आहेत, विरोधात गेलेल्यांचं म्हणणं काय, तर वक्फ संदर्भामध्ये आपली जी केंद्र आणि राज्य अशी संरचना आहे त्याला कुठेतरी धक्का बसतो आहे, कारण राज्याच्या अधिकारामध्ये केंद्र सरकार हस्तक्षेप करत आहे. राज्यातल्या वक्फ प्रॉपर्टी संदर्भामध्ये पण तुमचा विचार सुरू आहे, पण दुसरीकडे केंद्र सरकार असं म्हणतंय की 1992, 98 आणि 2013 ह्या दरम्यानच्या ज्या काही तरतुदीनं वक्फला पूर्ण अधिकार बहाल केले. मध्ये संसदेमध्ये चर्चा सुरू असताना असाही मुद्दा आला की भविष्यामध्ये संसदच आमची पूर्ण आहे असा सुद्धा ह्या मंडळीने दावा केला असता, तर या ज्या 2013च्या स्पेशली ज्या बदलामुळं वक्फला कुठेही दावा करता येऊ शकत होता की ही आमची संपत्ती आहे, तर त्याला कुठेतरी चाप लावणं गरजेचं होतं आणि ते आम्ही करत आहोत. आम्ही कुठल्याही धर्माच्या विरोधात नाही आहोत किंवा गैरमुस्लिमांची नियुक्ती करण्यामध्ये जसं इतर चॅरिटेबल ट्रस्ट आहेत आणि जिथे कुणीही, म्हणजे आता चॅरिटेबल कमिशनर हा कुणीही असू शकतो, जिल्हाधिकारी हा कुणीही असू शकतो, तर अशीच तुम्हाला का त्याच्यामध्ये तोच नियम का तुम्हाला लागू करू नये, अशी सगळी चर्चा झाली होती. तेच मुद्दे पुन्हा कोर्टामध्ये पण आले आणि त्याच्यावरती सखोल चर्चा होत राहिलेली आहे. तर त्या चर्चेच्या अनुषंगाने जेव्हा आज पुन्हा सॉलिसिटर जनरलनी काही मुद्दे मांडले, कोर्टाने काही मुद्दे मांडले, तर त्याच्यावरती सकळ अशी अमेंडमेंट झाली आणि त्याच्यातनं पुढच्या 7 दिवसामध्ये तुमचं काय म्हणणं आहे, आम्हाला जे रिझर्वेशन्स आहेत, कारण कोर्ट म्हणालं की स्थावर मालमत्तेचं स्वरूप तुम्ही बदलत आहात, गैरमुस्लिमांची तिथे एंट्री करत आहात, ते तुम्ही हिंदूंच्या मंदिरासंदर्भामध्ये पण असं करणार आहात का वगैरे, तर असे काही आक्षेपाचे भाग कोर्टाने काल म्हटले होते. आणि काल कोर्टाने म्हटल्यानंतर त्या मुद्द्याला प्रतिवाद करताना केंद्र सरकारने त्याच्या समर्थनार्थ जे संसदेमध्ये झालेली चर्चा आहे तसाच भाग तिथं व्यक्त केला होता. परंतु तरीही तुमचं ह्या सगळ्या पिटिशन संदर्भातलं काय म्हणणं आहे, कारण जसा कायदा हा मंजूर झाला तशा अवघ्या 24 तासामध्ये या कायद्याला विरोध करणाऱ्या याचिका सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल झाल्या होत्या, तेव्हापासून ते आतापर्यंत आजही जवळपास 100-150 सगळ्या मिळून याचिका दाखल झाल्या आणि त्या सगळ्या याचिकांची संख्या बघता हे प्रकरण एवढ्यात मिटेल असं वाटत नाही. आता पुढे 7 दिवसानंतर सुप्रीम कोर्ट काहीतरी म्हणणं मांडेल किंवा आणखी म्हणणं मांडायला मुदत वाढवून घेईल, नंतर नवीन सरन्यायाधीश येतील, मग नवीन सरन्यायाधीशासमोरच्या प्रायोरिटी चेंज होतील. परंतु आता सुप्रीम कोर्टाने वक्फ कायद्याला स्थगिती दिलेली नाही, केवळ त्याच्या अंमलबजावणीला, त्यातल्या 2 ज्या तरतुदी होत्या त्याच्या अंमलबजावणीला पुढच्या 7 दिवसामध्ये थोडंसं तुम्ही थांबा असं कोर्टाने सांगितलेलं आहे. हे एक वेगळ्या आणि रंजक वळणावरती सगळं प्रकरण आहे, कारण इथनं अनेक गोष्टी स्पष्ट होतील. केंद्र आणि राज्य सरकारांचे अधिकार, विशिष्ट धर्मियाबद्दल एखादा कायदा येत असताना त्या संदर्भातल्या भारतीय राज्यघटनेतल्या अंतर्भूत असलेल्या गोष्टी, कारण freedom of expression, freedom of preaching religion, मला माझ्या धर्माच्या संदर्भामध्ये कसं वर्तन असावं ह्या संदर्भातले जे अधिकार आहेत त्या संदर्भामध्ये मला जे घटनेने दिलेले अधिकार त्याची पण चर्चा झालेली आहे. काही लोकांचं असं म्हणणं आहे की ज्या दोन महिला सदस्यांना घेण्यासंदर्भामध्ये कोर्टाने ज्या नवीन अमेंडमेंट्स केल्या त्या खूप जुन्या आहेत, 92-95ला झालेल्या आहेत, उलट सर्व्हे झालेले नाहीत, ते नव्याने सर्व्हे करायचे. ह्या सगळ्या गोष्टी आता पुन्हा पुन्हा चर्चेला येतील आणि त्यातून सरकार जे काही राजकारण करतं आहे असा आक्षेप आहे तो कोर्टाच्या बाहेरचा मुद्दा आहे, पण भारतीय राज्यघटनेला अभिप्रेत असलेल्या गोष्टीत हा कायदा आहे की नाही या एका मोठ्या प्रश्नाचं उत्तर ह्या निवाड्याच्या अंतिम टप्प्यामध्ये आपल्याला मिळणार आहे. त्यासाठीच तुम्ही हे व्हिडिओ सगळे शेवटपर्यंत पाहत राहा. थांबूया आपण. धन्यवाद.